सोलापूर-पुणे महामार्गावर तीन गाड्या धडकून भीषण अपघात. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. सोलापूर-पुणे महामार्गावर नॅशनल हायवेचा कर्मचारी गंभीर जखमी आहे. या महामार्गावर काम सुरू असताना राष्ट्रीय महामार्गाचे दोन वाहने तिथे उभे असताना भरधाव वेगाने ट्रकने दोन गाड्यांना धडक दिली. त्यामध्ये नॅशनल हायवेचा कर्मचारी गंभीर जखमी अवस्थेत आहे. या भीषण अपघातामुळे सोलापूर-पुणे महामार्गावर वाहतुकीची कोंडी झाली. वडवळ या गावाजवळ ही दुर्घटना झाली. या दुर्घटनेनंतर ट्रक चालक पळून गेला आहे. यामुळे सोलापूर-पुणे महामार्गावर वाहतुकीची कोंडी झाली आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आत्ता झुंजार न्यूज महाराष्ट्र या पेजला सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, गिधाल.